निवडलेला अभंग आहे तो पिंड पदावरी दिला आपुले करी माझे झाले गयावर्जन फिटले पितरांचे ऋण. हा, म्हणून महाराज सांगतात आमचे जगतवंदनी पूजनीय जगद्गुरु तुकोबाराय, ज्यावेळेस काही लोक तीर्थयात्रेला चालले होते त्यावेळेस तुकोबारायांना विचारलं, महाराजजी चला म्हटले तीर्थयात्रेला. त्यावेळेस महाराजींनी सांगितले, पंढरीची वारी आहे माझे घरी आणि कणा करी तीर्थव्रत व्रत एकादशी करीना उपवासी गायना हरणीसी मुखी नाम. सांगितलं माझ्याच्यानं शक्य होणार नाही, काय मला पंढरपूरच्या वारीचा माझा नेम आहे. वारकऱ्यांनो, यात्रेकरूंनो, मी एक पत्र लिहितो म्हणे, एवढं पत्र माझं त्या ठिकाणी विष्णू पदावरती समर्पित करा, गयेला त्या ठिकाणी द्या. म्हणून त्या ठिकाणी पत्र लिहिलं तुकोबारायांनी, पिंड पदावरी दिला आपुली करी माझे झाले गयावर्जन फिटले पितरांचे ऋण. अशा पद्धतीने ते पत्र दिलं आणि तिथे विष्णू पदावरती ते समर्पित केलं. तुकोबाराय सांगतात, मी स्वतःचा पिंड स्वतःच्या हाताने समर्पित केलं. त्या अभंगाचं प्रथम
पिंड पदावरी, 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 पिंड पदावरी.
पिंड पदावरी दिला आपुले करी. तुकोबाराय सांगतात, माझ्या हाताने माझा पिंड मी विष्णू पदावरती समर्पित करत आहे, म्हणून दिला आपुले करी, माझे झाले गयावर्जन, फिटले पितरांचे ऋण. महाराज सांगतात, जीवनाचे तीन सोहळे असतात. एक जन्म सोहळा, दुसरा लग्न सोहळा आणि तिसरा मृत्यूचा सोहळा. हा जन्म सोहळा काहींचा होतो, काही जन्माच्या आधीच मरतात. हा जी प्रारब्धामध्ये लिहिले, काला लाटीचे लिहिले, नोडी गा काही केले, काळे गोरे पण फिटले धुतून येणे, हे अगोदरच ठरलेलं असतं. म्हणून त्या ठिकाणी काहींचा जन्म सोहळा होत नाही, काहींचा होतो, काहींचा लग्न सोहळा होतो, काहींचा होत नाही. हा आणि मृत्यू सोहळा होतो. कोरोनामध्ये काहींचा झाला नाही, तो भाग वेगळा आहे. सगळ्या जगामध्ये हाहाकार त्या ठिकाणी माजला होता. सगळ्या जगामध्ये त्या ठिकाणी खरोखर माणसं मेले म्हणजे दवाखान्यामध्ये जिकडले तिकडं व्हायचं. हा बाप मेला तर मुलगा त्यांच्या मौतीला नाही, मुलगा मेला तर बाप त्याच्या मौतीला नाही. हा एवढं मृत्यूने थैमान मांडलेलं होतं. म्हणून त्या ठिकाणी महाराज सांगतात, हा खूप अशा पद्धतीने कठीण परिस्थिती होती, तशी वेळ कधी ह्या जगामध्ये येऊ नये, ईश्वरचरणी प्रार्थना. म्हणून महाराज सांगतात, जन्म सोहळा, लग्न सोहळा, मृत्यू सोहळा, तीन प्रकारचे सोहळे असतात या ठिकाणी. म्हणून एवढे सोहळे होतात आणि आपण मेल्यानंतर त्या ठिकाणी सावडायचा सोहळा, अंत्यविधीचा सोहळा, सावडायचा सोहळा आणि नंतर दहाव्याचा कार्यक्रम, 13वा आणि 14वा. 14वा झाल्याच्या नंतर वर्षभर माणसाच्या लक्षात असतं वर्ष श्राद्ध करायचे, वर्ष श्राद्ध करायचे. एक वर्ष पूर्ण झालं की मग त्या ठिकाणी आपण वर्ष श्राद्धाचा कार्यक्रम ठेवतो. हे पिंडदान एक करावं लागतं. त्रेतायुगामध्ये प्रभू रामचंद्राने केलं, द्वापार युगामध्ये धर्मराजाने कुंती मैयाने कर्णासाठी केलं आणि कलियुगामध्ये माझ्या तुकोबारायांनी प्रत्यक्षात केलं. पिंड पदावरी दिला आपुली करी, माझे झाले गया वर्जन, फिटले पितरांचे ऋण. महाराज सांगतात त्रेतायुगामध्ये ज्यावेळेस तापस वेश विष सौदासी, तापस वेश विष सौदासी, 14 बरिस राम वनवासी. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम. गोस्वामी तुलसीदास जी बाबा कहते हैं, तापस वेश विष उदासी, 14 बरिस राम वनवासी. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम. तापस वेशामध्ये भगवान प्रभू रामचंद्र लक्ष्मण आणि सीतामय्या वनवासामध्ये गेले आणि गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी महाराज हा करता करता इकडे राजा दशरथाची असणारी व्याकुळता, कारण हा जगी ऐसा बाप हवा त्याचा वंश हा. म्हणून महाराज सांगतात अशा पद्धतीने असा बाप झाला पाहिजे की राजा दशरथासारखा पुत्र पुत्र करून प्राण सोडला. इकडे गयेकडे असणारे खरोखर माझे प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मण सीतामया होते. त्यांना लक्षात आलं, त्यांना माहिती झालं. काही हिरांनी येऊन सांगितलं अयोध्येतल्या लोकांनी की त्या ठिकाणी राजा दशरथ स्वर्गवासी झालेले आहे. हे ऐकल्याच्या नंतर त्यांना अत्यंत दुःख झालं, वाईट वाटलं आणि त्यांनी काय केलं, त्यांचं पिंडदान करायचं ठरवलं. गयेमध्ये गेले, ब्राह्मणाला बोलवलं, ब्राह्मणाला सांगितलं त्या ठिकाणी पिंडदान करायचं.